हरिओम, नमस्कार. जागतिक ध्यान दिवसामध्ये मी मनोज सर सर्वांचं Suryanamskar Yogsadhana Institute तर्फे मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण वीस मिनिटांचं काया स्थैर्यम, बॉडी स्टिलनेस हे ध्यान आपण शिकणार आहोत. वाचा ध्यान दिवस ध्यान करून आपण साजरा करणार आहोत. तर ध्यान करण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, एखाद्या छान आसनावरती बसा, योगा मॅट किंवा सतरंजी त्याच्यावरती बसा. पूर्ण पाठीचा कणा ध्यानात ध्यानामध्ये आपला सरळ राहिला पाहिजे आणि ध्यानासाठी आपण भैरव मुद्रा घेणार आहोत. ओके, डावा तळहात त्याच्यावरती उजवा तळहात ठेवा आणि दोन्ही तळहात मांड्यांवरती टेकवा किंवा गुडघ्यांवरती टेकवा. ठीक, वज्रासनामध्ये बसला असाल तर ओके मांड्यांच्या वरती ठेवा, मांडे घालून बसला असेल तर या स्थितीमध्ये बसा. मी स्क्रीन थोडी खाली करून दाखवतो. येस, या स्थितीमध्ये डाव्या तळहाताच्या वरती उजवा तळहात, कोपर पूर्णतः ढिले सोडा. पूर्ण पाठीचा कणा सरळ ठेवा. पाठीला सपोर्ट हवा असेल तर भिंतीला चिकटून बसा. दोन्ही हात कोपर, मनगट, हातांची बोटं सैल सोडून द्या व सावकाश डोळे बंद करा. डोळे बंद करून काही वेळासाठी आजूबाजूचे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. विविध यंत्रांचा आवाज, गाड्यांचा आवाज, वातावरणातील विविध आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. वातावरणातून सतत कानावर आदळणारे ध्वनी, स्वर अनुभव करा. त्या आवाजाप्रती जागरूक व्हा. शरीर पूर्णतः ढिलं सोडा. डोकं, हात, पाठीचा कणा, कंबर, दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात व कोपर रिलॅक्स. पुढील वीस मिनिटे आपण काया स्थैर्यम, बॉडी स्टिलनेस ध्यान करणार आहोत. आत्ताच स्वतःला एका आरामदायी स्थितीमध्ये घेऊन या. डोळे अलगदपणे बंद, संपूर्ण शरीर रिलॅक्स.
लक्ष श्वासावर घ्या. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाचं निरीक्षण करा. श्वास घेण्याची व श्वास सोडण्याची प्रक्रिया अनुभव करा. येणारा श्वास व जाणारा श्वास अनुभव करा. श्वासाप्रती जाणीव, सजगता, अवेअरनेस निर्माण करा. आपलं शरीर नाकाद्वारे हळूच श्वास आतमध्ये घेत आहे. शरीरातील श्वास नाकाद्वारे बाहेर जात आहे हे अनुभव करा. हळुवारपणे येणारा श्वास व हळुवारपणे नाकाद्वारे निघून जाणारा श्वास अनुभव करा. मनात विचार येत असतील तर येऊ द्या, विचारांना अडवू नका, विरोध करू नका, विचारांवर विचार करू नका. वारंवार स्वतःचं लक्ष श्वासावर घेऊन या, श्वासावर घेऊन या. आता नाकाच्या आतील भागांमध्ये येणाऱ्या व जाणाऱ्या श्वासाचं तापमान अनुभव करा. श्वास आतमध्ये येताना श्वासातील थंडपणा नाकाच्या आतील भागांना जाणवत आहे. श्वास निघून जाताना श्वासातील ऊब, उष्णपणा नाकाच्या आतील भागांना जाणवत आहे हे अनुभव करा. येणाऱ्या श्वासातील थंडपणा व जाणाऱ्या श्वासातील ऊब, उष्णता अनुभव करा. आता श्वासावरील लक्ष काढून घ्या. कल्पना करा, आपल्या समोर एक मोठा आरसा ठेवला आहे व त्या संपूर्ण आरशामध्ये स्वतःचं संपूर्ण प्रतिबिंब दिसत आहे.
ज्या पद्धतीने सकाळी आपण आरशामध्ये पाहतोच त्याच पद्धतीने संपूर्ण शरीर डोक्यापासून पायांच्या बोटापर्यंत या आरशामध्ये पाहण्याचा प्रयत्न करा. या आरशामध्ये संपूर्ण शरीर सर्व बाजूंनी पाहण्याचा प्रयत्न करा. शरीराची समोरची बाजू, संपूर्ण शरीर डाव्या बाजूने पहा. संपूर्ण शरीर मागील बाजूंनी पहा. संपूर्ण शरीर उजव्या बाजूने पहा. संपूर्ण शरीराचा बॉटम व्ह्यू, खालच्या बाजूनी शरीर कसं दिसेल ही कल्पना करा. संपूर्ण शरीराचा डोक्यापासून खाली दिसणारा व्ह्यू हे अनुभव करा. या बंद डोळ्यांसमोरील आरशामध्ये संपूर्ण डोकं व मानेची स्थिती अनुभव करा. डावा खांदा, उजवा खांदा, दोन्ही दंड, कोपर, मनगट, हातांची बोटं, दोन्ही तळहातांचा एकमेकांना होणारा स्पर्श अनुभव करा. दोन्ही डोळे, दोन्ही डोळे व डोळ्यांच्या पापण्या यांना होणारा स्पर्श अनुभव करा. वरचा ओठ, खालचा ओठ यांचा होणारा स्पर्श अनुभव करा. संपूर्ण छाती, पोट, पोटाची स्थिती, डावी पाठ, उजवी पाठ, संपूर्ण पाठीचा कणा, डावी कंबर, उजवी कंबर, संपूर्ण कंबर, डावं नितंब, डावा खुबा, उजवं नितंब, उजवा खुबा, दोन्ही पायांच्या मांड्या, गुडघे, पायांच्या पोटऱ्या, घोटे, टाचा, पायांचा तळपाय, पायांची बोटं, दोन्ही पायांचा एकमेकांना होणारा स्पर्श अनुभव करा. संपूर्ण शरीर डोक्यापासून पायांच्या बोटापर्यंत अनुभव करा, स्कॅन करा.
अनुभव करा, संपूर्ण शरीर एखाद्या मूर्तीप्रमाणे, पुतळ्याप्रमाणे स्थिर झालं आहे, शांत झालं आहे, शिथिल झालं आहे. संपूर्ण शरीरातील स्थिरता, एकाग्रता, शांतता अनुभव करा. संपूर्ण शरीर स्थिर, एकाग्र, शांत झालं आहे. एखाद्या स्टॅच्यूप्रमाणे, मूर्तीप्रमाणे शरीर स्थिर, एकदम स्थिर. आता लक्ष विचारांकडे घ्या. मनामध्ये येणारे जाणारे विचार साक्षी भावाने पाहण्याचा प्रयत्न करा. मनामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या विचारांवर लक्ष ठेवा. विचार येत असतील तर येऊ द्या, कोणत्याही विचारांना अडवू नका, विचारांना रोखू नका, विरोध करू नका. फक्त येणाऱ्या जाणाऱ्या विचारांप्रती जागरूक व्हा, अवेअर व्हा. जर मनात विचार येत नसतील तर या विचार शून्य अवस्थेप्रती जागरूक व्हा. ही विचार शून्य अवस्था अनुभव करा. मनात विचार निर्माण होतात, विचार काही काळ थांबतात व हळूच विचार निघून जातात. हे अनुभव करा. विचारांची उत्पत्ती, विचारांची स्थिती, विचारांचा लय हे अनुभव करा. मनात येणाऱ्या विचारांना अडवू नका, विरोध करू नका. फक्त साक्षी भावाने पाहत राहा, पाहत राहा. विचार येत नसतील तर विचार शून्य अवस्था अनुभव करा. विचारांना अडवू नका, विरोध करू नका.
या विचारांवरील लक्ष काढून घ्या. अनुभव करा, श्वसनगती शांतपणे सुरू आहे. हृदयगती सामान्य झाली आहे. संपूर्ण शरीर, मन, मेंदू शांत, शिथिल, एकाग्र झाला आहे. ज्यावेळेस शरीर स्थिर होतं त्यावेळेस मन स्थिर होतं. मन स्थिर झालंय की विचार स्थिर होतात. विचार स्थिर झाले की मेंदू शांत व शिथिल व्हायला मदत होते. श्वासाकडं लक्ष घ्या. श्वास नाकाद्वारे घशातून शरीरामध्ये येत आहे. शरीरातील श्वास घशातून नाकाद्वारे बाहेर जात आहे. श्वास आतमध्ये येताना शरीर हळूच प्रसरण पावत आहे. श्वास निघून जाताना शरीर रिलॅक्स होत आहे, आकुंचन पावत आहे. हे अनुभव करा. आता पुन्हा लक्ष विचारांकडे घ्या. मनात निर्माण होणारे, येणारे जाणारे विचार याप्रती साक्षीभाव ठेवा. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या विचारांना रोखू नका, विरोध करू नका, विचारांना अडवू नका, थांबवू नका. फक्त साक्षीभावाने पाहत राहा.
विचार येत नसतील तर विचार शून्य अवस्था अनुभव करा. काही वेळ लक्ष विचारांवर ठेवा किंवा विचार शून्य अवस्थेवर ठेवा. विचारांचं विज्ञान, थॉट सायन्स अनुभव करा. विचार मनामध्ये निर्माण होतात, काही वेळ थांबतात व काही वेळाने कालांतराने निघून जातात, हे अनुभव करा. मनात निर्माण होणाऱ्या कोणत्याही विचारांवर जर विचार केला, विचार थांबवला तर ते विचार सतत मनात येत राहतात. विचारांना अडवू नका, थांबवू नका, फक्त पाहत राहा, साक्षी भाव. विचारांवरील लक्ष काढून घ्या, अनुभव करा. संपूर्ण शरीर एखाद्या मूर्तीप्रमाणे स्थिर आहे, पुतळ्याप्रमाणे स्थिर, एकदम स्थिर. हृदयगती, श्वसनगती अत्यंत सामान्य झाली आहे, नॉर्मल झाली आहे, संथ झाली आहे. शरीर व मनातील शांतता, स्थिरता, एकाग्रता अनुभव करा. यानंतर आपण सात वेळेस प्रणव साधना, ओंकार साधना करणार आहोत. ओम या शब्दाचा उच्चार करत असताना अ, उ, म या तिन्ही शब्दांचा पाच सेकंद समप्रमाणात आपण उच्चार करणार आहोत. पाच सेकंद अ, पाच सेकंद उ व पाच सेकंद म. सर्वांनी एक साथ सात वेळेस दीर्घ श्वास घ्या.
लास्ट. ओम शांती शांती शांती. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. संपूर्ण शरीराप्रती जागरूक व्हा. ज्या ठिकाणी तुम्ही बसला आहात ते ठिकाण, ती जागा बंद डोळ्यांसमोर पाहण्याचा प्रयत्न करा. शरीरातील शांतता, स्थिरता, एकाग्रता अनुभव करा. ही स्थिती आपण सोडणार आहोत. हळूहळू हातांची बोट हलवा, पायांची बोट हलवा. हळूच हात वर उचला. दोन्ही हातांची बोटं एकमेकांना, दोन्ही हातांचे तळहात एकमेकांवर घासा. तयार झालेले उष्णतेने हलक्या हाताने चेहरा व डोळ्याच्या स्नायूंना मसाज करा व सावकाश डोळे उघडा. हरिओम. बैठे बैठे स्ट्रेचिंग. हातांची बोटे इंटरलॉक, तळहात बाहेरच्या दिशेला. संपूर्ण शरीर वर उचला, खांदे वर उचला. Full body stretch, stretch, stretch. थोडंसं डावीकडं स्ट्रेच, स्ट्रेच, सेंटर, थोडंसं उजवीकडं सेंटर. हात खाली घ्या. वक्रासन, पाठीला पीळ द्या. डावीकडे ट्विस्ट, सेंटर, उजवीकडे ट्विस्ट, सेंटर. हात चेक करा, हातावरचा ताण निघून जाऊ द्या. पाय पुढे सरळ करा, दोन्ही पाय गुडघ्यामध्ये अल्टरनेट चेक करा. पायावरचा ताण निघून जाऊ द्या. हरिओम. काया स्थैर्यम ध्यान समाप्त.